तुम्ही इकडून जा मॅडम. तर आपल्याला काय करायचंय, फायर एक्स्टिंग्विशर चालवायचं कसं आहे त्याच्याविषयी आता डेमो देतो. ठीक आहे. थेअरी तुम्हाला तिकडे सांगितली सर्व. सर्वात सुरुवातीला निरीक्षण केलं त्याचं, त्याच्यावर बघितली, त्याची निडल बघितली. त्याच्यानंतर काय करायचंय, त्याचं काय करायचंय, जे शील असतं ना ते शील तोडायचंय. ठीक आहे. शील तोडल्यानंतर काय करायचंय, पी पहिला पिन काय, पीचे काय आहे, पुल the pin. काय करायचंय, पिन काढली सर, पिन काढली. त्याच्यानंतर काय करायचंय, हे काढून घ्यायचंय. ठीक आहे, आपोआप निघालते. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचंय, एम the nozzle. काय केलं, एम केलं. त्याच्यानंतर काय केलं, आज मी दाखव, स्क्वीज the liver, liver दाबायचंय आणि त्याच्यानंतर काय करायचंय, fire side to side fire bottom. आता बघा हे कुठे लावतील, वरती फायरच्या नाही लावणार, ज्या ठिकाणून आग लावली त्या ठिकाणी लावणार. याला आम्ही काय असं काय ठेवलं माहितीये का, याच्यामध्ये प्रेशर पण राहतो. प्रेशरनी जर कागद नसेल तर तो काय होईल, पुढे निघून जाईल.
समजलं का तुम्हाला साहेबांनी काय काय सांगितलं? आधी इथलं ते सिल्ड असतं ते सिल्ड काढून घ्यायचं, समजलं? त्याच्यानंतर पिन, आपण पिन काढून घेतली. आता पाठीमागे एक हे होतं, याचं लॉक, हे प्लास्टिकचं लॉक का तर आपण पिन जरी खराब झाली तर ह्याच्यामुळं सेफ राहतं ते. ओके, हे पण काढून घ्यायचं.
इकडे जाईल पाहून हवा, इकडे पाहा.
बाळा इकडे या, इकडे इकडे इकडे.
चला ठीक आहे. आता याच्यानंतर इकडे लक्ष ठेवा, काय केलं, पुल the pin, pin तर काढली, एम केलं, नोझल केलं, त्याच्यावर लिव्हरला स्क्वीज केलं, दाबलं आणि त्याच्यानंतर काय केलं, side to fire bottom, side to side. इकडे बघा या प्रकारे. हा बस बस खाली ठेवा. हा चला आजा भाई,
ये
मॅडमला पहिलं.
बाळा ह्याला दाबायचं. योगेंद्र
मॅडमनी कशी नाही नाही पुढचा तोंड मागं ठेवा, मारा, आग लागली तोपर्यंत.
पुढचा गुडघा थोडासा वाकवा.
बस बस बस,
बस बस, जास्त नाही, जास्त.
तोंड बाजूला ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा, हे पोझिशन
पुढचा पाय वाकवा, पुढचा पाय वाकवा,
खाली ठेवा, खाली ठेवा.
मागचा पाय पाठीमागे करा, रोटी पोझिशन बनवा, ह्याला खाली करा.
बस बस बस, जास्त नका दाबू.
खाली ठेव त्याला.
बस बस.
और कोई मॅडम, और कोई, और कोई?
पुढचा पाय सर वाकवा असा, पाठीमागचा टाईट ठेवा. इथं पकडा एक हात, थोडंसं दाबायचं हलकं.
पूर्ण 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 आग विझवा आता. पूर्ण आग विझवा, पूर्ण आग विझवा.
बस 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 बस.
अरे, विझू शकता ना आता?